नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून करोडोने गंडवणाऱ्यावर digras पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल. दिग्रसचे तीन तर वर्धा येथील दोन आरोपी. ग्रो कॅपिटल वर्धा या कंपनीतील सदस्यांनी अनेक शिक्षक व व्यावसायिकांना आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून गंडविले. अशा पाच आरोपीवर digras पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. ग्रो कॅपिटल नावाची कंपनी वर्धा येथून विदेशामध्ये कंटेनरने फळे व भाजी एक्सपोर्ट करीत असल्याचे सांगून ग्रो कॅपिटलमध्ये जर पैशाची गुंतवणूक केली तर महिन्याकाठी आकर्षक व्याज मिळणार असे सांगितल्याने digras येथील अनेक शिक्षक व व्यावसायिकांनी करोडो रुपयाची गुंतवणूक केली. काही महिने सर्वांना आकर्षक व्याज मिळाले सुद्धा. नंतर मात्र digras येथील ग्रो कॅपिटलचा संचालक गिरीश दुधे फरार झाला. त्यामुळे परतावा मिळणे बंद झाल्याने अनेकांनी तक्रारी केल्या. काल दिनांक पाच जानेवारी रोजी गिरीश दुधे स्वतःहून digras पोलीस स्टेशनला जमा झाल्याने अनेक शिक्षक व व्यावसायिकांनी पोलीस स्टेशन गाठले. त्यावेळी गिरीश दुधे यांनी सरळ हात वर केल्याने वृषाली संजीवकुमार गुडपेल्लीवार यांच्या तक्रारीवरून digras पोलिसांनी आरोपी मनोज पाटील वर्धा, गिरीश दुधे बापूनगर digras, विनोद कुमार दुधे digras, अपर्णा दुधे digras, पुष्पांजली रंधेरिया वर्धा यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले असून गिरीश दुधे व विनोद कुमार दुधे पोलिसांच्या ताब्यात आहे. आज दिनांक सहा जानेवारीच्या दुपारपर्यंत चार तक्रारी पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या, ज्यामध्ये एक कोटी अठ्ठावन्न लाखाची फसगत झाली. यापुढे तक्रारीचा ओघ वाढून तो किती कोटीच्या घरात जातो हे तक्रारीनंतर कळणार आहेत. आकर्षक व्याजाचा परतावा मिळणार म्हणून अनेकांनी पतसंस्थेतून व बँकामधून कर्ज घेऊन ग्रो कॅपिटलमध्ये पैसे गुंतवल्याचे समोर येत आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.